आंबेडकरांनी सांगितलंय, politics is the master key which will open the all the doors. राजकारण ही एक सत्तेची अशी चावी आहे, त्यामुळे समाजाची कवाडं सारी तुमची उघडली जातील. आता ही वर्गण काढायचं असतं गुरुजी, किती दिवस लागला असता रस्ता? जोपर्यंत दऱ्याखोऱ्यातल्या अशा अशिक्षित समाजाला जागा करून मोठं करणार नाही तोपर्यंत राष्ट्राचं काम होणार नाही. राष्ट्र म्हणजे काय? दगड धोंडे नाले नाहीत, माणसं आहेत. त्या राष्ट्रामध्ये राहणारे समाज. आज अशी अवस्था आहे की या देशामध्ये नव्वद टक्के समाज हा अडाणी आहे. आज बघा तुम्ही, सर्वात जास्त अदानी, अंबानी, टाटा, बिर्लामध्ये आहे का तुम्ही पाटील? बघायला देखील नाही. आज ते जास्त आहे त्याला मत मुख्यमंत्री पाहिजे का नाही? पण ज्याचं मतदान कमी आहे ती मुख्यमंत्री आहे का नाही? उद्धव ठाकरेचं किती अर्धा टक्के मत आहे का? देवेंद्र फडणवीसचं किती मतदान आहे? मुख्यमंत्री कोण आहेत? आणि आम्ही नुसतं ग्रामपंचायतसाठी, आमची भगिनी ग्रामपंचायत, ह्या दोघी बघा ग्रामपंचायत बसल्या. म्हणजे सत्तेची गणित आपण का चुकतो ह्याचा विचार करा. भाजप हे दोघं फिरतात डीलर म्हणून समाज विकायला. असल्या डीलरपासून देखील सावध राहावा बरं का, माझी तुम्हाला विनंती आहे. असले जे समाजातले दलाल आहेत ना, त्यामुळे समाजाची प्रगती रास्त मास्तर मागे राहिलेली आहे. मत विकू नका आणि लोकसभेला मतदान डोळ्यात तेल घालून करा. ग्रामपंचायत एका वेळेस पडली तरी चालेल, कारण खरा कायदा कुठं बनला जातो? लोकसभेत. सर्वात मोठी तिजोरी कुठं आहे? मोदीच्या हातात आहे. त्या तिजोरीवर आपलं लक्ष पाहिजे. आज आम्ही छोटं मुंबईच्या तिजोरीचं छोटं चालू चावीचं मालक आम्ही नव्हतो, छोटी चावी होती आमच्याजवळ, लय मालक नव्हतो. मालक मुख्यमंत्री असतो, पंतप्रधान असतो. आम्ही नुसतं लांबच्या आळीचं होतो आणि आम्ही त्या पक्षाचं बी नव्हतो, आमचा स्वतःचा पक्ष होता. काही काळजी करू नका, आपल्या पक्षाचं सरकार येऊ द्या, तुम्हाला इथं मोठी बिल्डिंग देतो, एक कोटीची बिल्डिंग देतो. पण आज जेवढं जेवढं करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न करीन मी.
मला लांब जायचं, मला जायचं आहे.
जेवण केलंय का? महिलांचं राज्य आहे तुमचं. आता दोघे सरपंच झालाय, परत आमदार व्हायचं राष्ट्रीय समाज पक्षाचं.
देऊन पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करण्यात येत आहे. तरी साहेबांनी ते स्वीकारायचं आहे आणि साहेबांनी ते स्वीकारलेलं आहे. सर्वांनी टाळ्याच्या कडकडामध्ये त्यांचं स्वागत करायचं आहे. खरोखरच असे समाज नेते, समाजसेवक लाभणं या समाजाची एक प्रकारची शान आहे. आणि या धन्यवाद. आमच्या समाजाच्या एकवीस वर्ष आणि तीन महिने पूर्ण अशा पहिल्याच एकवीस वर्षात होणाऱ्या सरपंच, खरोखरच एक दीड महिन्याचाच फरक होता. अशा आमच्या सोनलताई उघडे कसरत होती आणि विरोधक सुद्धा तुल्यबळ होता, परंतु तीन दीड का तीन दिवसाचा फरक आणि तीन दिवसांमध्ये त्यांनी आम्ही तिथं दाखवून दिलं की एकवीस वर्ष होऊन तीन दिवस झालेत म्हणून आम्ही सरपंच पदावर दावा करू शकतो. असे आमच्या महालमिऱ्याच्या विद्यमान सरपंच सोनलताई बाळू उघडे यांचा सुद्धा सन्मान मी साहेबांना विनंती करतो की मायेची शाल आणि श्रीफळ देऊन सोनलताई उघडे एकवीस वर्षात पहिल्याच सरपंच, कमी वयातल्या रायगड जिल्ह्याचा रेकॉर्ड आहे. कमी वयामध्ये सरपंच झालेल्या धनगर समाजाच्या पहिल्याच महिला सरपंच सोनलताई उघडे. धन्यवाद. थोडक्यात मनोगत सांगतो साहेब, या समाजासाठी.
छत्रपती शिवाजीराजे, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, राजमाता महाराणी अहिल्याबाई होळकर यांना वंदन करून आज समारंभाचे अध्यक्ष या गावच्या सरपंच आमच्या भगिनी खांगरताय, उघडेताय, तसंच ठाकूरताय रासपाच्या नेत्या, या गावचे ग्रामसेवक पाटील साहेब, मदने ढेबे साहेब, शरद दडस पांढरे आणि आमच्या पोलीस स्टेशनचे पी आय पाटील साहेब आणि जमलेले सर्व माझ्या बंधू आणि भगिनींनो, हा प्रोग्राम ॲक्च्युली विजयचं मी अभिनंदन करतो की त्याची चिकाटी चांगली होती. त्याच्या चिकाटीशिवाय कुठली जिद्द, चिकाटी आणि मेहनत असल्याशिवाय कुठलीही वस्तू उभा राहत नाही किंवा कुठलंही समाजकारण राजकारण मोठं होत नाही. गुरुजींचं मी अभिनंदन करीन की तुम्ही गेली दहा पंधरा वर्ष समाजात जाऊन जागृती करताय. तुमच्या मनात एक कल्पना होती की एक वस्तू उभा करायची आहे, आज ही झालेली आहे. पहिला आणि दुसरा मजला आहे, वरचंही मजलं होतील, त्याची काही काळजी करू नका. आपल्या पक्षाचं सरकार येऊ द्या, तुम्हाला इथं मोठी बिल्डिंग देतो, एक कोटीची बिल्डिंग देतो. पण आज जेवढं जेवढं करता येईल तेवढं करण्याचा प्रयत्न करीन. मी आदित्य तटकरेंचा देखील अभिनंदन करतो, आपल्या सामंत साहेबांचा बी आभार मानतो. सभागृहात मी असताना आदिती पालकमंत्री होते आणि मी चाललो होतो. तुला मी सांगितलं की म्हटलं तुझ्या मतदारसंघातलं आहे, तुला फायद्याचा आहे आणि तू तिथं पैसे दिले नाहीत. ती म्हणली बजेटच सारं संपलं आणि संपलं होतं. पण नंतर मला वाटतं विजयनं मेहनत घेतल्यानंतर तिथं गेल्यानंतर त्यानं ते दिलं अठरा लाख. त्या तटकरे फॅमिलीचं अभिनंदन करीन. उदय सामंतला एकच मी फोन केला होता फक्त की म्हणलो बा तिथं जायला रस्ता नाहीत, तर त्यांनीही डी पी डी सीला दिलं. परत ना टोटल जवळजवळ अडीच कोटीच्या वर फंड मी ह्या रा-, रायगड जिल्ह्यात दिलेला आहे आणि अडीच कोटीचा फंड रत्नागिरीला दिलेला आहे. म्हणजे जिथं जिथं कोणीच आयुष्यात कोणाचा फंड ग्रामसेवक साहेब गेला नव्हता त्या ठिकाणी मी द्यायचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळं हे केलं अतिशय चांगलं आहे. ह्यातून शिक्षणाचं दार व्हावं. ज्या समाजात अधिकारी जास्त त्या समाजाची प्रगती जास्त, ज्या समाजात उद्योगपती जास्त त्या समाजाची प्रगती जास्त. आपण जग कुठं चाललंय आज ह्याचा विचार केला पाहिजे. आज हा ओबीसी समाज, आगरी घ्या, ठाकर घ्या, ओबीसी धनगर घ्या, साळी घ्या, माळी घ्या, पाटील साहेब आपले सारे ग्रामसेवक आहेत, कलेक्टर सारे त्यांचे आहेत, मास्तर सारे आपले आहेत, कमिशनर सारे त्यांचे आहेत, पोलीस सारे आमचे आहेत, I P S सारे त्यांचे आहेत. तुमची नाही प्रगती होणार. त्यामुळं ह्या वस्तीतल्या मुलानं I S किंवा I P S झालं पाहिजे. मी आता गुरुजींना सांगितलं, त्यांची मुलगी एम बी बी एम मेडिकलला आहे काहीतरी, तर तिला बाळाला म्हणावं डॉक्टर दवाखाना टाकू नकोस, तू एक दोन चार वर्ष दिल्लीला बस, यू पी सीला जा, तिथं प्रयत्न कर, दोन तीन वर्ष नापास झाली तर चालेल, चार वर्षानंतर ये आणि दवाखाना टाक. पण तोपर्यंत आपल्या मुलांनी यू पी सीचं, या जिल्ह्याचे मसेसाहेब माझे मित्र आहेत, कलेक्टर आहेत, अतिशय चांगला माणूस. आर आर आबा मंत्री होते त्यावेळेस त्यांचे सेक्रेटरी होते ते आर आर पाटलांचे, आणि त्यांची मिसेससुद्धा I S आहे, आता फिल्म डिव्हिजनचे त्या प्रमुख आहेत, ते नगरचे आहेत. मी त्यांना फोन केला तर ते म्हणले साहेब ह्याच्याबद्दल मला विचारलं की म्हणले बाबा साहेब धनगर समाजासाठी पाहिजे. हो साहेब म्हणलं, त्यांना ते आहे वगैरे माहिती होत नाही, तुम्ही जरा मदत करा, कायद्याच्या पुढं जाऊन मदत करा. पुढारी कशासाठी असतो? कायदा मोडून काम करतो त्याला पुढारी म्हणतात. कायद्यात सारं बसतं त्याला काय काय सांगायची गरज नाही, प्रत्येकजण करते. पण एखाद्या माणसाला सांगायचं की यार तिथं रस्ता बसत नाही ना, बसव ना, तिथं शाळा पाहिजे, आरोग्याची सोय पाहिजे, शिक्षण संस्था चांगली पाहिजे. ह्या ठिकाणी कायदा आपण थोडा पुढाऱ्यांना बाजूला ठेवायचा असतो आणि सामान्य माणसाच्या हिताचं काम करायचं असतं. छत्रपती शिवाजीराजांनी काय केलं तर श्रीमंतांना लुटलं आणि गरिबांना वाटलं म्हणून शिवाजीराजे झाले. सुरत लुटली होती पण तेच गरिबांना वाटलं. तुम्ही जोपर्यंत दऱ्याखोऱ्यातल्या अशा अशिक्षित समाजाला जागा करून मोठं करणार नाही तोपर्यंत राष्ट्राचं काम होणार नाही. राष्ट्र म्हणजे काय आहे? दगड धोंडे नाले नाहीत, माणसं आहेत. त्या राष्ट्रामध्ये राहणारे समाज. आज अशी अवस्था आहे की या देशामध्ये नव्वद टक्के समाज हा अडाणी आहे.
आज बघा तुम्ही, सर्वात जास्त अदानी, अंबानी, टाटा, बिर्लामध्ये आहे का तुम्ही पाटील? बघायला देखील नाही. आज त्यांची एका एकाची पाच पाच हेलिकॉप्टर आहेत. मदने साहेब आपलं हेलिकॉप्टर आहे का पाहुण्याचं, जावयाचं, मेहुण्याचं? पाटील साहेब आहे का? मला सांगा तुम्ही. मग हे कसं मिळतं? तर ह्याला कष्ट करावं लागतं, जिद्द घ्यावी लागतं. आपला माणूस म्हणतोय जानकर साहेब मंत्री झालाय, माझ्या पोरला कुठंतरी चिटकावा, त्याला इलेक्ट्रिक बोर्डाला चिटकवायचं, कुठं चिटकवायचं? म्हणजे आपण ही अपेक्षा ठेवत नाही की आपला एखादा जर उद्योगधंदा टाकला आणि उद्योगधंद्यातून मोठं झालो तर आपल्याला हजारो माणसं कामाला राहतील का नाही? पण त्यात पांढरे आपले विचार करत नाहीत, म्हणतात मला क्लार्क लावा, मास्तर लावा, कुठंतरी छोटं मोठं काम लावा, ह्यातून प्रगती होणार नाही. म्हणून ज्या वेळेस ह्या वस्तीची, ह्या मंदिराची, आज जे समाज मंदिर बांधलं आहे त्या समाज मंदिरातून एक मुलगी कलेक्टर आणि एक पोरगा जर I P S झाला तर त्या समाज भवनाचा उपयोग चांगला आहे, नाहीतर त्याचा उपयोग नाही साहेब. म्हणून अशा ठिकाणचं जिथं जिथं समाज मंदिर होतात तिथं मुलांच्यात सर्व समाज, बाबासाहेब आंबेडकर शिकले म्हणून देशनेला घटना देऊ शकले, नाहीतर बाबासाहेबांना तर शाळेच्या बाहेर बसून अभ्यास करावा लागत होता. म्हणजे शिक्षणाशिवाय, मला सांगण्याचा अर्थ आहे की शिक्षणाशिवाय पर्याय नाही. तुमची पोरं डॉक्टर, इंजिनियर, वकील करा, सर्व्हिस लागणार नाही. पाटील साहेब ग्रामसेवक लागले, आता आम्ही सर्व्हिस लावू शकत नाही, आमच्या हातात नाही. मी पंतप्रधान झालो तरी लावणार नाही. म्हणून तुम्हाला धंद्यात उतरलं पाहिजे आणि धंद्यातूनच मोठं. आज तुमचं भाग्य एवढं चांगलं आहे की तिसरी मुंबईमध्ये तुमचं येतं आहे पनवेल. आज जगातलं जगातलं हब हे तुमच्या गावात आलं आहे पेणला. जगातलं सर्वात मोठं नेचर कुठला फायदा असेल तर तुमच्या पेणला आहे बघा. याचं कारण का, जे जे एन पी टी जवळ आहे, समुद्र आहे, ब बुलेट ट्रेन यायला लागली आहे, एअरपोर्ट बनायला लागलेला आहे. या साऱ्याचा फायदा जर तुम्ही नीट घेतला आणि उद्या आपल्या मुलांनी दोन दोन गुंठ जागा घेऊन छोटंसं युनिट जरी टाकलं तरी तुमच्या पिढ्याला भविष्य चांगलं आहे. म्हणून जमीन विकू नका, कृपा करून जमीन अर्धा गुंठ दोन गुंठ घ्या आणि त्याचा बिझनेस हब उभा राहणार आहे. सरकार तुम्ही बघा आता जे एन पी टी आली, तिथं एअरपोर्ट आलं, मेट्रो आली, आणि एवढंच नाही तर बँगलोर दिल्लीचा कॉरिडॉर देखील तुमच्या पेणवरनं चालला आहे. तीन रस्ते यायला लागलेत, गोव्याला जाणं चाललेलं आहे. ह्यातून फार मोठं मार्केट उभा राहणार आहे, हब उभा राहणार आहे. म्हणून ह्या लोकांनी जागृत राहिलं पाहिजे. तुम्ही काय शिक्षण घेतलं पाहिजे? इंडस्ट्रियल इंजिनिअरिंगचं झालं पाहिजे, एम बी एचं शिक्षण घेतलं पाहिजे, लॉ झालं पाहिजे. सर्व्हिस नाही लागणार पण जगात कसं काय वागायचं हे तरी तुम्हाला शिकलं जाईल आणि त्याचा फायदा होणार आहे तुम्हाला फार मोठ्या प्रमाणात. एअरपोर्ट अटल ब्रिज झाल्यामुळं एअरपोर्ट जवळ आलं, पंधरा मिनटात आपण म मंत्रालयापासून पनवेलला येऊ शकतोय. म्हणजे ही हेवे वाढत चाललेलं आहे. म्हणून तुम्हाला हे जर टिकायचं असेल तर तुमचे मुलगी असू द्या, मुलगा असू द्या, वेल क्वालिफाईड करा. सर्व्हिस नाही लागली तर चालेल. मदने साहेब, तुमचा काळ वेगळा होता म्हणून तुम्ही एम एस सी बीत लागला. आता तुमच्या पोरानं एम एस सी बीच्या फॅक्टरी टाकण्याचा प्रयत्न केला पाहिजे, त्या दृष्टीनं आपण उपयोग केला पाहिजे. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, ह्याचा उपयोग राजकारण झालंच पाहिजे, राजकारणाबद्दल नाही, पण इलेक्शन येईल त्यावेळेस बघू. आपण मत विकलं नाही पाहिजे. आमदार खासदारला वाटलं पाहिजे की ह्या वस्तीवर गेल्यानंतर माणसं फार स्वाभिमान आहेत, ही एक म्हणते ती वागते. नाहीतर काय होणार, एक उघडे तिकडं आणि एक मरगडा इकडं, दोघाला दोन दारू दिली का मग म्हणणार जाऊ तिकडे, कुठलं येतोय जाऊ. ह्यात मत विकू नका. आणि लोकसभेला मतदान डोळ्यात तेल घालून करा. ग्रामपंचायत एका वेळेस पडली तरी चालेल, कारण खरा कायदा कुठं बनला जातो लोकसभेत. सर्वात मोठी तिजोरी कुठं आहे? मोदीच्या हातात आहे. त्या तिजोरीवर आपलं लक्ष पाहिजे. आज आम्ही छोटं मुंबईच्या तिजोरीचं छोटं चालू चावीचं मालक आम्ही नव्हतो, छोटी चावी होती आमच्याजवळ, लय मालक नव्हतो. मालक मुख्यमंत्री असतो, पंतप्रधान असतो. आम्ही नुसतं लांबच्या आळीचं होतो आणि आम्ही त्या पक्षाचं बी नव्हतो, आमचा स्वतःचा पक्ष होता. मला सांगण्याचं काय तात्पर्य आहे, राजकारणात जर तीन मुले असतील, एक सरपंच झाली, एक कलेक्टर होईल आणि एक उद्योगपती होईल, तर त्या समाजाची प्रगती होईल का नाही? नीता अंबानीला पाणी किती लागतं या दिवसाला? काहीतरी सात लाखाचं पाणी पिते ती, सात लाख रुपयाचं. मग किती लिटर पिते काय माहिती. आणि आम्हाला इथं तीन वर्ष पंचवीस वर्ष मेहनत केल्यावर तीन लाख रुपये धनगरांनी गोळा केलं ते. म्हणजे ही का, ह्याचा विचार करा. आपण पाली हिलला वाळकेश्वरला राहायला आहे का? आपण राहायला कुठं आहे? मानखुर्दला, जिथं रेल्वे लाईन आहे तिथं आपण राहायला आहे. फर्स्ट क्लासनं आपण प्रवास करतो का? आपण किती लोकांनी हेलिकॉप्टरमध्ये बसलोय आणि हात वर करा बरं, इथं हेलिकॉप्टरमध्ये बसलेले हात वर करा. काय उपयोग आहे आपल्याला हेलिकॉप्टरची कंपनी बरोबर आहे का? आपण नुसतं आई पोरगं रडायला लागलो, आई म्हणती वरनं चाललंय बघ, वरनं चाललंय बघ, अशी अवस्था आहे. म्हणजे ही प्रगती कशामुळे होती? तर बुद्धीनं मोठं झालं पाहिजे. अमेरिका जगावर राज्य का करते या? तर अभ्यास केला त्यांनी, जगात संशोधन केलं. आपण आता साडेतीन गुंठ्याचा कोस्टल रोड काढलाय साडेतीन मीटरचा, त्यांनी शंभर वर्षापूर्वी दीडशे मीटर किलोमीटरचा टनेल काढलाय, दीडशे वर्षापूर्वी. म्हणजे अमेरिका किती पुढं आहे, म्हणजे ह्याचा विचार करा. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे. आणि आपण हेवे दावे केलं नाही व्यसनापासून. मला व्यसन कुठलंच नाही, दारू नाही, बाटली नाही, तंबाखू नाही, बाईसुद्धा नाही, काही देखील नाही आपल्याला व्यसन. हे चॅलेंज देऊन मी सांगतोय तुम्हाला. मी एक दिवस पंतप्रधान होणार, विजय उघडेच्या घरी चहा प्यायला येणार, जेवायला येणार, काळजी करू नका.
आम्ही ज्यावेळेस तीस पस्तीस वर्षापूर्वी इकडे फिरायला येतो, ते चित्रकोठी मॅडम प्राध्यापक नाही का, तिच्या घरी चहा प्यायला आलतो, हसायची माणसं, म्हणजे ह्याचा एक ग्रामपंचायत नाही, सरपंच नाही, लय भाऊ खातोय mahadevjankar, म्हणजे काय ते बोलतोय. आणि मंत्री झाल्यावर तीच हार घेऊन उभा राहिले ती रोडवर, बाबा या इकडं म्हणलं. त्यामुळं माणसाजवळ चिकाटी, जिद्द आणि मेहनत करायची ताकद पाहिजे. पहाटे लवकर उठलं पाहिजे. आपण बारा वाजता झोपतोय आणि मग पिक्चर बिक्चर बघायचं. अरे तुम्हालाच बघायला लोक आले पाहिजे, त्यांचं कशाला बघायचं? हेमा मालिनी नाही, ऐश्वर्या राय, सलमान खानला बघायचं नाही, तुम्हालाच बघायला आलं पाहिजे. असं काहीतरी कर्तृत्व तयार करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, तुम्ही हे वास्तू चांगली बांधलेली आहे, हे असंच सर चांगलं काम करा. सामाजिक काम करत असताना राजकारणाची जोड द्या. याचं कारण का, आपली लोकं राजकारणाबद्दल निगेटिव्ह आहेत. हे राजकारण आपलं काम नाही, ते रवी पाटलाच्याच काम आहे, आपलं नाही, धैर्यशील पाटलाच्याच बापाचं काम आहे, जयंत पाटलाचंच काम आहे, आपलं नाही, ते प्र-, रामशेठ ठाकूरचंच आहे, प्रशांतचंच आहे, यांच्या काय बापाचं सातबारावर लिहिलं होतं त्यांचं नाव. राजकारण तुम्हाला करता येतं. पवारसाहेब मोठे नेते आहेत ना, त्यांच्या विरोधात मी लढलो होतो का नाही? मी पडलो पण लढलो का नाही तिथं? म्हणजे तुम्ही राजकारण देखील करायला शिकलं पाहिजे. राजकारणाशिवाय मी मंत्री होतो म्हणूनच हे पैसे देऊ शकलो ना, मी मंत्री होतो म्हणूनच हे दोन कोटी रुपये तुम्हाला देऊ शकलो. मी मंत्री नसतो तर काय केलं असतं? तुम्ही आज मला बोलवलं बी नसतं. म्हणून सत्ता पाहिजे. पण बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय, politics is the master key which will open the all the doors. राजकारण ही एक सत्तेची अशी चावी आहे, त्यामुळे समाजाची कवाडं सारी तुमची उघडली जातील. आता ही वर्गण काढायचं असतं गुरुजी, किती दिवस लागला असता रस्ता, किती दिवस लागला असता? म्हणून सत्ता पाहिजे. बाबासाहेब आंबेडकर मिनिस्टर होते म्हणून कायदा करू शकले. सत्तेशिवाय सत्तेच्या पुढं शानपण चालणार नाही. म्हणून तुम्हाला माझा पी एस जोशी आहे, आमच्या मनीषाताई ठाकूरला माहीत आहे, त्याच्या बायकोला मी विचारलं, वहिनी तुम्ही मतदान कशाला देता? तर म्हणले आम्ही कमळाला देतो. आता तिचा नवरा दहा बारा वर्ष माझ्याकडे कामाला आहे, तीस हजार रुपये पगार घेतो, माझा पक्ष आहे राष्ट्रीय समाज पक्ष, आम्ही नाही मतदान देत म्हणले तुम्हाला. मी तिचं अभिनंदन केलं. त्या जोशीच्या आईला विचारलं, काकी मतदान कोणाला देता? आम्ही कमळला देतो म्हणले, जनसंघापासून आमचं ठरलेलं आहे. आता पाटील हवालदारला विचारलं तुमच्या आईला, तर पाटील हवालदाराची आई म्हणणार प-, माझा पोरगा सांगेल त्याला मी. एकदा प्रशांत ठाकूर आणि दुसऱ्या बारीनं धैर्यशील पाटील. धैर्यशील पाटलाचा पक्ष वेगळा आणि प्रशांत पाटलाचा पक्ष वेगळा. तुमचं मत शंभर वर्षात आपण ठरवू शकलो नाही, ही आपली प्रगती आहे. तुम्हाला सांगतो, आम्ही मत कोणाला देतोय? विजय वाकडे म्हणणार इकडं देऊया, आणि संपत ढोबे म्हणणार इकडं देऊया. ह्यानं एकाचं पैसे घेतले आणि त्याचं त्याचे उचल घेतले, आणि समाजात परत हे दोघं फिरतात डीलर म्हणून समाज विकायला.
असल्या डीलरपासून देखील सावध राहावा बरं का, माझी तुम्हाला विनंती आहे. असले जे समाजातले दलाल आहेत ना, त्यामुळे समाजाची प्रगती रास्त मास्तर मागे राहिलेली आहे. इलेक्शन आलं का चित्तूर येतं आहे, ह्या ह्या जातीचा नेता आहे बघा, ह्यो ह्यो जातीचा नेता आहे. आता माझ्या जा पक्षातून तीन मराठा आमदार केले आणि एक वंजाऱ्याचा केला तरी महादेव जानकर म्हणणार धनगराचाच नेता आहे. माझे नगरसेवक आहेत, नगराध्यक्ष आहेत, ब्राह्मण आहेत, मुसलमान आहेत, दलित आहेत, आदिवासी आहेत, सर्व जातीला चान्स आम्ही द्यायचा प्रयत्न केला. पण मला बघताना माणसं काय म्हणणार, ही धनगराचाच नेता आहे बरं का महादेव जानकर. म्हणजे ह्याचा विचार करा. आज बघा, ज्याचं मतदान जास्त आहे त्याला मत मुख्यमंत्री पाहिजे का नाही? पण ज्याचं मतदान कमी आहे ती मुख्यमंत्री आहे का नाही? उद्धव ठाकरेचं किती अर्धा टक्के मत आहे का? देवेंद्र फडणवीसचं किती मतदान आहे? मुख्यमंत्री कोण आहेत? आणि आम्ही नुसतं ग्रामपंचायतसाठी, आमची भगिनी ग्रामपंचायत ह्या दोघी बघा ग्रामपंचायत बसल्या. म्हणजे सत्तेची गणित आपण का चुकतो ह्याचा विचार केला. भाजप काढण्यासाठी त्या लोकांनी फार कष्ट घेतला, त्यांच्या पिढ्या गेल्या, आर एस एसपासून ते काम करत गेले. पण आज एक नंबरचा शेकाप होता, बहुजन समाजाचा पक्ष होता शेकाप आपला, लयाला गेला ना. आहे का शेकापचा झेंडा धरायला माणूस कोण आहे का? शेकाप पक्ष हा आदर्श आणि चांगला होता, आपल्या बहुजन समाजाच्या हिताचा पक्ष कुठला होता? शेकाप होता. मातीमोल करून टाकला. काळाच्या ओघात शेकापचा झेंडा बी दिसणार नाही कुठं. म्हणजे काय कारण आहे ते, त्याला आम्ही जिम्मेदार आहे. म्हणून बांधवांनो, नाटकी माणसाकडे आम्ही मागं लागतो. डिजिटल लावलं की एका रात्रीत नेता होतो आणि तो हे होऊन जातो. शिवाजी महाराज कुठल्या जातीच्या धर्माच्या विरोधातले नव्हते. बाबासाहेब आंबेडकरांनी घटना नुसती दलितासाठी लिहिली नव्हती, सर्व जातीसाठी लिहिली होती, सर्व समाजासाठी लिहिली होती. पण आपण त्यांना जातीत अडकून ठेवलं. माझी तुम्हाला विनंती आहे की असंच काम करत चाला. मी माझ्या परीनं माझी जेवढी ताकद आहे तेवढी तुमच्या मागं उभा करण्याचा प्रयत्न करीन. तुम्ही आमचा मंडळांचा सर्वांचा रासपाच्या लोकांचा सत्कार केला, त्या सर्वच मंडळींचं मी आभी आभार मानून मी आपली रजा घेतो. मला अजून नगरला जायचं आहे, नाहीतर मी आज संध्याकाळी मुक्कामालाच थांबलो असतो तुमच्याबरोबर, पण नगरला प्रोग्राम माझा असल्यामुळं मला तिथं जायचं असल्यामुळं मी आलो. विजयचं, बोबडेचं अभिनंदन, सरांचं अभिनंदन, साऱ्या टीमचं अभिनंदन करतो. आमचे नेते संपट ब-, भगवान ढेबे साहेबांचं अभिनंदन करतो. सर्वांना मिळून इथं प्रत्येक ठिकाणी तरुणांचा एक एखादा अजून विजय मोठा मेळावा लावू, महिला बोलवू आपल्यातल्या, आणि तरुणांचा एक दिवशी शिबिर लावू. त्या शिबिराला मी येईन. जिल्ह्याचं सर सारे शिकलेली मुलं आणि मुली बोलवा, शिकलेली साठ वर्षाच्या म्हाताऱ्यांचं काय आपलं ही नाही, पण मुलं आणि मुली तरुण तरुण आहेत शिकलेली. त्यांनी एक दोन तीन मिनटं आपण बाकीचं काय स्वभाव नाही, जेवण ठेवा, एखादं बकरं बिकरं कापा, तिथं काय काय नाही, भात आणा, आपण हे करू. आणि तिथं असा माईक फक्त द्या, आपण एकमेकाचं डायलॉग चर्चा करू आणि तिथं मी बी मुक्काम करीन तुमच्याबरोबर. त्यातून काय चांगलं आहे ते घ्या, बाकीचं आहे ते सोडून द्या, चांगलं असेल ते घ्या ना. अशा हेतूनं काम करा. तुम्हाला मी शुभेच्छा देतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद.